श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कशाप्रकारे कट करायचं हे पाहायचं आहे. तीस छातीचे प्रिन्सेस कट ब्लाऊज पूर्ण डायग्राम सहित आपण कशा प्रकारे कटिंग करणार आहोत हे मी तुम्हाला पूर्ण सविस्तरपणे माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया. तर त्यासाठी मी एक असा पेपर घेतलेला आहे. तर ह्याची पूर्ण मापे तुम्हाला मी साईडला कोपऱ्यामध्ये देईन. तर ब्लाऊजची पूर्ण उंची तेरा इंच आहे. तर पहिला आपण पाठीमागील भाग कट करून घेऊया. तर पाठीमागील भागासाठी ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच मिसळायचं आहे, म्हणजे एकूण चौदा इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तर इथे चौदा इंचावर पॉईंट दिला. तर शोल्डर आपला पाच इंच आहे, तर पाच इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. तसेच मुंडा साडेपाच इंच घेणार आहे, कारण पाठीमागील गळा आपला डीप आहे. तर साडेपाच इंचावर मुंडा घेतला. इथे देखील पाच इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ही मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. तर ही मुंड्याची लाईन आखून घेतलेली आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही तीस इंच आहे. तर तीसचा चौथा भाग हा साडेसात इंच होतो. हे पहा, तर साडेसात इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे. तर मार्जिनसाठी दीड इंच घेतलं आणि ही देखील लाईन आपल्याला अशी आखून घ्यायची आहे. आपल्या ब्लाऊजची कंबर ही पंचवीस इंच आहे. तर पंचवीसचा चौथा भाग हा सव्वा सहा इंच होतो. हे पहा, सव्वा सहा इंच. तर सव्वा सहा इंचावर एक पॉईंट दिला. त्यामध्ये त्यामध्ये पाठीमागील डाचासाठी एक इंच घेतलं आणि मार्जिन आपला दीड इंच. तर पहिला आपण ही मार्जिनची लाईन आखून घेऊया. ही पहा, ही आहे आपली मार्जिनची लाईन. तर ही लाईन आखून घेऊया. त्यानंतर ही आहे फिटिंगची लाईन. तर ही देखील लाईन आपण आखून घेऊया. तर आता आपण पहिला गळा रुंदी घेणार आहोत. तर गळा रुंदी ही दोन इंच आहे. तर हे पहा, दोन इंच गळा रुंदी ठेवलेली आहे आणि मागील गळा नऊ इंच आहे आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण साडेनऊ इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. आणि इथे देखील आपल्याला दोन इंचच घ्यायचा आहे आणि हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. हा बॉक्स आखून झाल्यानंतर मी अशा प्रकारे गळ्याचा थोडासा बाहेरून आकार काढून घेणार आहे. तर गोल गळ्याचे आकार कसा काढायचा ह्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता आपण मुंड्याचे माप पाहूया. तर त्यासाठी मी इथे सव्वा एक इंचावर एक पॉईंट देणार आहे. हे पहा, एक पॉईंट दिला आणि हा जो मुंडा आहे याचा सेंटर काढून घ्यायचा आणि इथून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
तर थोडंसं पाव ते अर्धा इंच खालच्या साईडला येईल छातीच्या लाईनीपासून अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार घेतलेला आहे. ही जी फिटिंगची लाईन आहे तिथून इथपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर इथं आपलं साडेसात इंच आलेलं आहे, तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर असा टेप तुम्ही फोल्ड करू शकताय आणि ते सेंटरला एक पॉईंट द्यायचा आणि इथून वरती आपल्याला चार ते पाच इंचावर डास द्यायचा असतो. तर मी ते साडेचार इंचावर एक डास देणार आहे. हा डास ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच असा एकूण अर्धा इंचाचा असणार आहे. तिरक्या लाईन देखील आखून घेते. तर आता आपला हा पाठीचा भाग पूर्ण झालेला आहे, तो आता आपण कट करून घेऊया. आणि इथे असं तुम्हाला लिहून घ्यायचं आहे, पूर्ण उंची तेरा अधिक एक बरोबर चौदा. हे ह्याच्यासाठी लिहून घ्यायचं आहे कारण पुढच्या भागाच्या उंचीमध्ये आणि पाठीमागच्या भागाच्या उंचीमध्ये फरक असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पाठीच्या भागामध्ये हे अशा प्रकारे बाण करून लिहून घ्यायचं आहे. तसेच गळा देखील तुम्ही लिहून घेऊ शकता. गळा लांबी नऊ इंच अधिक अर्धा बरोबर साडे नऊ इंच, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण पाठीमागच्या गळ्यामध्ये किती वाढवतो मार्जिनसाठी, त्यामुळे हे दोन्ही मापे तुम्ही इथे लिहून घ्या. आता आपण पुढचा भाग काढूया. तर इथे मी हा पाठीचा भाग असा ठेवून घेणार आहे. तुमच्या लक्षात येण्यासाठी मी जसाच्या तसा पाठीचा भाग इथे ठेवून घेतलेला आहे आणि ह्याच्या भोवत्याने फक्त मार्किंग करून घेणार आहे. मग तर हे पाहू शकता तुम्ही, हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहायचे आहे की कशामध्ये आपल्याला किती वाढवायचं आहे. तर मुंडा आपण साडेपाच इंचावर घेतलेला होता, तर साडेपाच इंचावर एक पॉईंट दिला. तसेच इथून शोल्डरचं आपलं माप पाच इंच इथं पर कुठे येते ते पाहून घेऊया आणि इथून आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. तर ही लाईन आखून झाली. तसेच आपण ही छातीची लाईन देखील आखून घेऊया. आता आपल्याला पाहायचं आहे की आपल्याला पुढच्या भागामध्ये एक्स्ट्रा भाग कुठं घ्यायचा आहे. तर इथे खालच्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. हे पहा, अर्धा इंचावर मी पॉईंट देते आणि ही लाईन आपण आखून घेऊ. तर हे खालच्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता इथून इकडं आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आहे आणि इथे पहा आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि ही लाईन आपण आखून घ्यायची आहे.
ही लाईन आखून इथं तुम्हाला लिहून घ्यायचं आहे की आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथे देखील एक इंच, म्हणजे तुमच्या लक्षात राहील की आपण किती एक्स्ट्रा घेतलं आणि इथे अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. तर आता आपण इथे गळा रुंदी दोन इंच घेऊया आणि पुढील गळा आपला पाच इंच आहे, तर पाच इंचावर एक पॉईंट देते आणि मार्जिनसाठी फक्त आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे, कारण प्रिन्सेस कट ब्लाऊज असल्यामुळे मार्जिनसाठी फक्तच अर्धा इंच घ्यायचं असतं गळ्यामध्ये. आणि इथं खालच्या साईडला देखील गळा रुंदी आपण दोन इंचच घेणार आहोत आणि हा गळ्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि इथून इथे पावणा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि अशा प्रकारे गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता आपण मुंड्याचा आकार पाहूया. तर इथून मी एक इंचावर एक पॉईंट देणार आहे आणि इथून असा मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर यामध्ये फक्त पाव इंचाचंच अंतर आहे, पाठीमागील मुंडे आणि पुढ पाठीमागील आणि पुढच्या मुंड्याच्या मध्ये आपलं फक्त पाव इंच अंतर राहिलेलं आहे. तर आता आपल्याला जे मेन माप असतं ते आपण इथे टाकणार आहोत, म्हणजे जे डाच असतात ते कसे घ्यायचे ते व्यवस्थित आले तरच तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. तर आपल्या छातीचा चौथा भाग हा साडेसात इंच आहे. तर हे पहा, हे जे शोल्डर आहे ह्याच्या सेंटरपासून छातीचा जितका चौथा भाग आहे त्यामध्ये दीड इंच आपल्याला मिसळायचं आहे. वरच्या मार्जिनसाठी अर्धा इंच आणि एक इंच एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे एकूण दीड इंच घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग हा साडेसात आहे, त्यामध्ये दीड इंच मिसळा तर नऊ इंच होतं, तर नऊ इंचावर आपण इथे पॉईंट देणार आहोत. पहा, हा नऊ इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि इथून इथं आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर ही तर हे आपली तीस छातीचं ब्लाऊज आहे, तर तीसचा दहावा भाग हा तीन इंच होतो, तर तीन दहा तीस, तर इथे आपण तीन इंचावर एक पॉईंट देणार आहोत. हे पहा, तर इथे तीन इंचावर आपण पॉईंट दिला आणि हा जो पॉईंट आलेला आहे टक्स पॉईंट, हा टक्स पॉईंट हा देखील तुम्ही लिहून घ्या. तीस भागिले चार बरोबर साडेसात अधिक दीड बरोबर नऊ टक्स पॉईंट हे असं तुम्हाला लिहून घ्यायचं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हा जो टक्स पॉईंटचं माप आहे तिथून पहा, इथून आपण तीन इंचावर पॉईंट दिलेला आहे, तर इथून आपण साडेतीन इंचावर देणार, म्हणजे इथं जितकं दिलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला इकडे जास्त घ्यायचं आहे. तर इथे साडेतीन इंचावर एक पॉईंट दिला आणि ही लाईन आपण जोडून घेणार आहोत. तर ही लाईन जोडून घेतलेली आहे आणि इथून इथं आपल्याला जितकं आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे तितकं घ्यायचं आहे. तर आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर इथं आपण दीड इंच घेणार आहोत आणि इथून इथं आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन सरळ लाईन आखून घ्यायची आणि इथून आपल्याला अशा प्रकारे आकार द्यायचा आहे आणि इथून जो आकार आपला हा मुंड्यामध्ये जाणार आहे. तर हा झाला आपला प्रिन्स कट ब्लाऊजचा आकार. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथून अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर ही आपल्या अर्धा इंचाची लाईन आहे. इथून इथंपर्यंत अशी आपल्याला इथून इथंपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची. हे आपल्याला इथून असं तिरकं कट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे आपण डायग्राम काढलेला आहे. तर इथं आपल्याला सर्व मापे लिहून घ्यायचे आहेत. तर हे आहे तीन इंच छातीचा दहावा भाग, तीन अधिक अर्धा बरोबर साडेतीन इंच आणि इथून दोन इंच आणि हे आहे दीड इंच. हे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण डायग्राम लिहून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्या भागाला किती घेतले हे लक्षात येईल. हे आपल्याला इथे लक्षात येईल की आपण इथे छातीचा दहावा भाग घेतला आहे आणि इथे दीड इंच एक्स्ट्रा, इथे एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्ही जास्तीचं असं लिहून घेऊ शकता, दीड इंच जास्ती पाठीमागील भागापेक्षा. हे अशा प्रकारे लिहून घ्या, म्हणजे तुमच्या कधीही तुम्ही हा डायग्राम पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की आपण इथे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, इथे एक इंच, इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथं किती अंतर घेतलं, इथं कि छातीचा कितवा भाग घेतलेला आहे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. इथे देखील छातीचा चौथा भाग भागिले साडेसात इंच अधिक दीड बरोबर नऊ, हा नऊ इंच आपला टक्स पॉईंट आलेला आहे. तर हे बॉन्ड करून मी इथे टक्स पॉईंट असं लिहून घेत आहे, टक्स पॉईंट असं लिहून घ्यायचं आहे. तर पहा तुम्ही पूर्ण डायग्राम. तर मी आता तुम्हाला हे कट करून दाखवते. कट करताना आपल्याला हे पहा इथून असं असं तिरकं कट करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण प्रिन्स कट ब्लाऊजचे तीस छातीची कटिंग डायग्रामसह केलेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.